तडवळे ग्रामपंचायत शासकीय निधी कामात अनियमितता व अफरातफर झाल्याचा सामाजिक कार्यकर्ते अतुल ढोले यांचा आरोप. निधी वापराची चौकशी करा अन्यथा उपोषण करणार, गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. खटाव तालुक्यातील तडवळे ग्रामपंचायतमध्ये मागील तीन ते चार वर्षात शासनाने विविध विकास कामे दिलेला निधी मंजूर कामांसाठी वापरण्यात आला नसून अनेक कामात निधी वापरलाच नाही, मात्र बिल काढण्यात आली आहेत. याबाबत निधी वापराची वरिष्ठ पातळीवर चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, अन्यथा येत्या पंधरा दिवसात उपोषण करणार असल्याचा इशारा येथील सामाजिक कार्यकर्ते अतुल पोपट ढोले यांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे दिली आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने हायमास पोल, अंगणवाडी साहित्य, गावातील पिण्याच्या पाण्याची बोर, आरोग्य विभाग खर्च, पाणीपुरवठा, बोर साहित्य, खुर्च्या खरेदी, सीसीटीव्ही खरेदी, डिजिटल अंगणवाडी, स्मशानभूमी दुरुस्ती, पाण्याची टाकी सुशोभीकरण, वॉटर एटीएम या कामांबरोबरच इतर खर्चात मोठ्या रकमा दाखवल्याची माहितीच्या अधिकारातून अतुल ढोले यांना माहिती देण्यात आली आहे. या सर्व कामांची त्वरित चौकशी करावी. पंधरा दिवसात यांची चौकशी न झाल्यास उपोषणास बसणार असल्याचं अतुल ढोले यांनी गटविकास अधिकारी तसेच प्रसारमाध्यमांना सांगितलं आहे. Bureau report, Lokrashtra news.
हा ही मशानभूमीचं मशानभूमीवर हा खर्च लावलेला आहे तीन लाख पंच्याऐंशी हजार. ही दहा वर्षापूर्वीपासून हा ही मशानभूमी आहे आणि हे फक्त एवढंच बघा बाकड बसवले तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये मध्ये, बाकी काही खर्च नाही इथं. तरी ह्याची चौकशी व्हावी. अतुल पोपट ढोले, सामाजिक कार्यकर्ता, तडवळे, राहणार तडवळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी अ, सदर विकास कामाबद्दल माहिती मागितली असता ह्या गावामध्ये शासनाने पन्नास लाख रुपये निधी दिला होता दिला आहे, तरी हा निधीचा खर्च योग्यरित्या खर्च झाला नाही. हे आम्ही प्रत्यक्षात ह्या अ, माहितीच्या आधाराखाली माहितीच्या आध- अधिकाराखाली माहिती मागितली असता हा निधी कुठेही खर्च झाला नाही. शासनाने भरभरून ह्या गावासाठी निधा निधी दिला आहे, तरी ह्या कामासाठी आता ह्या गावामध्ये ही पाण्याची टाकी सुशोभीकरण करणे दोन लाख चौदा हजार रुपये इथं हा निधी दावला आहे. बघा इथं प्रत्यक्षात तुम्ही आहे का बघा सुशोभीकरण करणे स्वतः, म्हणजे आम्हाला बोलायचं म्हणजे आम्ही असं काही बोलत नाही, गावचं नागरिक म्हणून बोलतो. व परत न अंगणवाडी साहित्य एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये, आरोग्य विभाग दोन लाख चोवीस हजार रुपये, गावातील बोर सात हजार रुपये, डिजिटल अंगणवाडी दोन लाख रुपये, वॉटर मशीन साडेतीन लाख रुपये, प्राथमिक शाळा साडेचार लाख रुपये. इतका खर्च केलाय कशावर?
स्मशान
मशानभूमी साडेतीन लाख, तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. महिला प्रशिक्षण, कुणाला महिला प्रशिक्षण दिलं नाही, काय नाही, तरी त्यांनी पन्नास हजार रुपये लावलेत. म्हणजे ह्या गावाला खात्याने भरभरून निधी दिला असून त्या गावामध्ये कुठंतरी ही भ्रष्टाचाराची संख्या थांबली पाहिजे. तरी माहिती आम्ही ग्रामपंचायतीला मागितली होती, ती माहिती आम्हाला पुरेपूर त्यांनी दिलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे आम्ही गावातून अतुल ढोले पाटील हे सगळे स सामाजिक कार्यकर्ते हे सहकारी माझे, आम्ही
चौकशी केली
चौकशी केली असता ही निधी कुठल्याही कामा वापरला नाही. तरी ग्रामपंचायत सरपंच व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांना पण मी आश्वासन देतो की तुम्ही निधी जे कुठं खर्च केला आहे तो खर्च अद्याप केलेला नाही, तरी अजून तुम्हाला एक मी संधी देतो.
यांना पण
तुम्ही जी निधी जो वापरलेला तो वापरला नाही तो निधी तुम्ही गावच्या विकासासाठी अजून पण वापरावा आणि तो निधी तुम्ही वापरावा अशी मी तुम्हाला एकदा संधी देतो.
नाही आमरण उपाशी.
नाही वापरला तर मी त्या दिवशी आमरण उपोषण किंवा रस्ता रोको, मी त्या दिवशी बी डी ओला पत्र दिले, मी त्यांना सांगितले मला पंधरा दिवसाच्या आत जर तुम्ही नाही माहिती दिली तर मी उपोषणाला बसणार आहे. बघा हे पत्र आहे, ती स्वतः बघा. एक लाख सत्याहत्तर हजार. परत इतर कामे पाच झाली, असा एक आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये खर्च आहे.
इतर कामे कुठे गेली
तरी इतर काम कुठं कुठं झालं ह्याचे काय अद्याप माहितीच नाही.
ते दाखवा.
तरी ही कुमार साहेब हे थोडे बोलतील, गावचे प्रतिनिधी.
तडळ गावामध्ये ग्रामपंचायतीने ह्या वर्षामध्ये खर्च केलेला आहे, परंतु इतर कामे हे पाच दाखवण्यात आलेले आहेत. तर ती पाच इतर कामे कोणती आहेत ते आम्हाला ग्रामपंचायतीने दाखवून द्यावे. त्या कामावरती साधारण पाच लाख रुपये खर्च आहे.
शाळा शाळा शाळेचं शाळा.
शाळेच्या परिसरात साडेचार लाख रुपये खर्च केलेला दावला आहे. त्याच्यामध्ये शाळेला साहित्य पुरवलं, त्याला अडीच लाख रुपये खर्च दावला. तरी शाळेतही काही दिलेलं नाही. हे शासनाने तपासून पाहावे व त्याचा योग्य तो न्याय अतुल ढोले यांना द्यावा व गावाला द्यावा, हीच आमची विनंती आहे.